शिवसेना आमदार अपात्रता निकाल हा 10 जानेवारीला दुपारी 4 वाजता लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता निकाल तयार केला असून 10 तारखेला ते निकाल देणार आहेत. सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे 10 जानेवारीलाच याचा फैसला येणार असल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे. राहुल नार्वेकर यांनी कालच या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती आणि या भेटीवर मात्र ठाकरे गटानं आक्षेप घेतलेला आहे.
या देशातली न्यायव्यवस्था किती गंभीर अवस्थेला पोचली आहे. नार्वेकर जे आहेत ते अचानक आजारी पडले, आता ते अचानक बरे झाले, बरे झाल्यावर ते ताबडतोब जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले. म्हणजे न्यायालयाच्या न्यायमूर्तींना ज्यांना आपण ट्रायब्युनल म्हणतो, ज्याने न्याय द्यायचा आहे तो आरोपीच्या घरी जाऊन भेटला बंद दाराआड. ही आपली न्यायव्यवस्था.